नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
विभूतवाडी तालुका ATPADI येथील केंद्रीय पोलीस राखीव दलातील शहीद जवान काकासाहेब पावणे यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजारोंच्या उपस्थितीत शासकीय इतमामात आदरांजली वाहण्यात आली. जम्मू काश्मीरमध्ये केंद्रीय पोलीस दलात सेवा बजावत असताना इमारतीवरून पाय घसरून ते शहीद झाले होते. त्यांना जम्मू काश्मीरमधून पुण्याला विमानाने आणण्यात आले होते. पुण्यातून त्यांना ATPADI येथे आणण्यात आले होते. त्यानंतर ATPADI होऊन विभूतवाडी येथे अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले होते. आटपाडीतून निघाल्यानंतर निंबोडे झरे येथे अनेक नागरिकांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. त्यानंतर घरातून शेकडो मोटारसायकल घेऊन नागरिक विविध दिशेने आले. विभूतवाडीच्या सरहद्दीवर कुरुंदवाडी फाटा येथे आल्यानंतर तेथूनच शहीद जवानांची अमर रहे अमर रहे काकासाहेब पावणे अमर रहे या जयघोषामध्ये गावामध्ये अंत्ययात्रा आणण्यात आली. त्यानंतर त्यांच्या घरी अंत्ययात्रा पोहोचली. तेथे सर्वांनी दर्शन घेतले. त्यानंतर अंत्यविधीच्या ठिकाणी म्हणजेच विभूतवाडी हायस्कूलच्या पटांगणामध्ये अंत्यविधी करण्यात आला. जवळपास एक किलोमीटर लांबीची हजारो लोकसंख्येच्या उपस्थितीमध्ये रॅली जवळपास एक ते दीड तास सुरू होती. त्यानंतर विभूतवाडी हायस्कूल विभाग येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या वेळेला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यामध्ये माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादीचे अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, शिवसेना नेते सुहास बाबर, विट्याचे माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, खरसुंडीचे सरपंच धोंडीराम इगवले, भाजप नेते राहुल गुरव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील आजी माजी सरपंच, विविध संस्थेचे चेअरमन उपस्थित होते. तसेच ATPADI एज्युकेशन सोसायटीच्या एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी सलामी दिली. तसेच राखीव पोलीस दलाच्या सैनिकांनी सलामी दिली. सकाळपासूनच ATPADI पोलीस निरीक्षक बहीर व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच तहसीलदार सागर ढवळे, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर उपस्थित होते. शहीद जवानांचा मृतदेह गावामध्ये आल्यानंतर शहीद जवानांच्या घराकडे मृतदेह गेला. त्यावेळेला त्यांच्या पत्नी व त्यांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. हे दृश्य पाहून सर्वांचे डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ATPADI खटाव माण तालुक्यातून अनेक नागरिक शहीद जवानांना आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.